नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नाराज एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना, भाजपच्या उच्चपदस्थ नेत्यांची घेणार भेट. बीएमसी निवडणुकीत उद्धव ठाकरे एकटे पडणार, काँग्रेस शरद पवार गट एकत्र लढणार आणि नितीश कुमार उद्या सीएम पदाची शपथ घेणार. गांधी मैदानात व्यासपीठ, मोदींसह 11 राज्यांचे सीएम येणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बुधवारी पहाटे पाटोदा तालुक्यातील सौताडा हनुमान मंदिर परिसरातील राजू रामदास सानप या शेतकऱ्याच्या गोट्यात घुसून बिबट्याने एका गायीला ठार केले. 2 दिवसांपूर्वीच भुरेवाडीत शेळी व बोकडाचा बळी घेतल्यानंतरची ही दुसरी गंभीर घटना असून शेतकरी प्रचंड भयभीत झाले आहेत. आमदार सुरेश धस यांनी तातडीने वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल मुंडे यांच्याशी याबाबत संपर्क साधून त्वरित उपाययोजनांचे आदेश दिले आहेत. बिबट्यांच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एनायडर या अत्याधुनिक यंत्रणेची 2 उपकरणे लवकरच सौताडा भुरेवाडी भागात बसवण्यात येणार आहेत. या यंत्रातील सेन्सर प्राणीजवळ आला की तेजस्वी प्रकाश आणि मोठा आवाज निर्माण करतात, ज्यामुळे बिबट्या पळून जातो. जुन्नर आणि पिलीभीत भागात ही यंत्रणा अत्यंत यशस्वी ठरली आहे. रात्री शेतात जाण्याची भीती वाढल्याने शेतकरी दिवसा वीज पुरवठ्याची जोरदार मागणी करत आहेत. या संदर्भात आमदार धस म्हणाले की बिबट्या प्रकरण हे गंभीर असून परिसर सुरक्षित करण्यासाठी तातडीने एनायडर मशीन बसवण्याचे निर्देश दिले आहेत. तर वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल मुंडे यांनी सांगितले की यंत्रणा लवकरच बसवली जाईल आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तातडीने दिली जाईल. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. दिनांक 18/11/2025 रोजी दिंद्रुड पोलीस स्टेशन हद्दीत वाळूची विनापरवाना चोरटी वाहतूक करणाऱ्या 2 वाहनांवर कारवाई करून एकूण 2.5 ब्रास वाळू आणि 2 वाहने असा मिळून 12,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पहिल्या घटनेत दिनांक 18/11/2025 रोजी आनंदगाव ते लोणगाव रोडवर विना क्रमांक पिकअप वाहनात आरोपी जितीन राजेभाऊ पौळ वय 32 वर्षे राहणार खरात आडगाव हा 1 ब्रास वाळू किंमत 6,000 रुपयाची अवैध वाहतूक करताना मिळून आल्याने पिकअपसहित एकूण 4,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दुसऱ्या घटनेत दिनांक 18/11/2025 रोजी लोणगाव चौकाजवळ आरोपी जीवन काशीनाथ साळवे वय 30 वर्षे राहणार खरात आडगाव तालुका माजलगाव हा एका टेम्पोमध्ये अवैधरित्या 1.5 ब्रास वाळू किंमत 9,000 रुपयाची वाहतूक करताना मिळून आल्याने टेम्पोसहित एकूण 8,09,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपी विरुद्ध दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, SDPO Shailesh Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली API Mahadev Dhakane, PSI Pawansingh Janghale Bharade, Sachin Gaikwad यांनी मिळून केली.
बीड शहरातील साईबाबा हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत सानप यांनी आंध्र प्रदेशातून 3 फूट उंचीचे 2 गुरे खरेदी केले असून यापेक्षा जास्त या गुरांची उंची वाढत नाही. पुंगनूर हा शुद्ध भारतीय गोवंश व जगातील सर्वात लहान उंचीचा गोवंश मानला जाते. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील पुंगनूर तालुक्याच्या नावाने हा गोवंश ओळखला जातो. ही गुरे गावरान किंवा संकरित नसून ते वेगळ्याच जमातीची आहेत आणि ती जमात म्हणजे पुंगनूर या नावाने ओळखल्या जाते. डॉक्टर प्रशांत सानप यांच्या या आगळ्यावेगळ्या छंदाची संपूर्ण बीड जिल्ह्यात चर्चा होत आहे. तर बीड शहरातील नागरिकांना याबाबत माहिती मिळताच साईबाबा हॉस्पिटल येथे या आगळ्यावेगळ्या गोवंशीय गुरांना पाहण्यासाठी बीडकरांनी एकच गर्दी केली आहे. स्वस्तात विमानाची तिकिटे काढून देतो अशी बतावणी करून 25 लाखांची फसवणूक करणाऱ्यास बीड शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने लोणावळ्यातून अटक केली असून तक्रारदार अण्णासाहेब गोटीराम राठोड यांचा मुलगा विदेशात शिक्षणासाठी राहत असून त्याच्या येण्या-जाण्यासाठी विमानाची तिकिटे स्वस्तात मिळवून देतो अशी खात्री देत आरोपीने तक्रारदाराची तब्बल 25 लाख रुपये एवढ्या रकमेची फसवणूक केली होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी हा फरार होता आणि बराच काळ सापडत नव्हता. बीड शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने तातडीने तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपीचा शोध लावून अटक करण्यात यश मिळवले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा पवार यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश जाधव, गहिनाथ बावनकर, राम पवार यांचा विशेष सहभाग होता. तर स्वस्तात विमानाची तिकिटे मिळेल, परदेशात नोकरी लावून देतो, मोठा माल स्वस्तात देतो अशा कोणत्याही आमिषावर विश्वास ठेवू नये. तसेच मोठी रक्कम देताना खात्री करूनच व्यवहार करावा, संशयित वाटल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन बीड शहर पोलिसांच्या वतीने सर्वसामान्य नागरिकांना करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील शिक्षण विभागात गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या मोठ्या आर्थिक घोटाळ्याला अखेर मोठी कलाटणी मिळाली असून शिक्षकांच्या संच मान्यता मागील तारखांनी देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार केल्याच्या आरोपांमुळे बीड जिल्हा परिषदेचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना राज्याच्या प्रधान सचिवांनी आज तडकाफडकी निलंबित केले आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील संपूर्ण शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर सादिक इनामदार यांनी तक्रार करून या प्रकरणाचा पाठपुरावाही केला होता. बीडचे प्राथमिक शिक्षण अधिकारी श्री भगवान फुलारी आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री नागनाथ शिंदे यांच्यावर शिक्षकांना संच मान्यता देताना अनियमितता केल्याचा आणि त्यासाठी आर्थिक व्यवहार केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणाशी संबंधित काही ऑडिओ क्लिप्स देखील चांगल्याच व्हायरल झाल्या होत्या. या क्लिपमध्ये आम्ही SIT देखील मॅनेज केली अशा प्रकारचे दावेही हे दोन्ही अधिकारी करत असल्याचा आरोप असून त्यामुळे या प्रकरणाची विश्वसनीयता अधिकच वाढली आहे.
बीड_नगर_परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असून सर्वच उमेदवार हे आपापल्या प्रचाराला लागले आहेत. तर बीड शहरातील वॉर्ड क्रमांक 12 ब मधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सौ वंदना गणेश जवकर यांनी देखील आपल्या प्रचाराला सुरुवात केली असून वॉर्ड क्रमांक 12 या प्रभागातील नागरिकांकडून सौ जवकर यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
बीड सार्वजनिक निवडणूक 2025 वार्ड क्रमांक 12 या वार्डातून आमच्या धर्मपत्नी सौ वंदना गणेश जवकर, आमच्या नेत्या रजनी पाटील यांच्या आदेशावरून या वार्डात निवडणुकीसाठी रिंगणात उतरले आहेत. मायबाप जनतेने आम्हाला एक सेवा करायची संधी द्यावी. जर सेवा करण्याची संधी दिली, आमच्या नेत्या खासदार रजनीताई पाटील यांच्या माध्यमातून वार्डामध्ये विकासासाठी निधी कमी पडून देणार नाही व बीड शहरात वार्ड क्रमांक 12चं आदर्श मॉडेल तयार करून जनतेसमोर मी दाखवून देईन. तरी मायबाप जनतेला एकच विनंती करतो की सर्वसामान्यातल्या घरातल्या लेकराला एक वेळेस जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.
आज दिनांक 19/11/2025 रोजी माजलगाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री किशोरभाऊ ढगे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत ऊस आंदोलनाची पुढील रूपरेषा ठरवण्यात आली. दिनांक 24 नोव्हेंबर रोजी परभणी फाटा येथे चक्काजाम आंदोलन व दिनांक 23 रोजी रविवारी प्रत्येक गावाच्या चौकात टायर जाळून 2443 रुपये ऊसाच्या भावाचा निषेध करण्यात येणार आहे. तर दिनांक 24 सोमवार रोजी सर्व ऊस वाहतूक, ऊस तोडणी व कोयता बंदची हाक देण्यात आली आहे. याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन, युवा जिल्हाध्यक्ष दिनकर रिंगणे, तालुका अध्यक्ष विलास खिसाडे, जयदेव शिंगणे, अजित सिंह राऊत, राहुल सोळंके व शेतकरी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.